हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार फ्रेंड, मी आहे Poonam and welcome back to my channel. तर आता सगळी कामं आवरली आहेत आणि विहान पण झोपून उठल्यानंतर त्याच्यासाठी मला शिरा बनवायचा आहे. कारण असं आता काय होतं ना, गडबडीच्या टायमिंगमध्ये काय बनवायचं, म्हणून मी ऑलरेडी 8 दिवसाचा असा रवा छान भाजून ठेवते. ह्याच्या अगोदर काय करायचे, एकदम बारीक रवा घ्यायची. आता थोडंसं मीडियम रवा आहे जो मी ऑलरेडी 8 दिवसाचा असा भाजून एका डब्यामध्ये भरून ठेवते आणि सकाळी तो उठला की त्याला पटकन मी जर घरामध्ये केळं असेल तर केळं घालून बनवून देते, नसेल केळं तर मग ड्रायफ्रूटची पावडर असते ती घालून बनवून देते. आणि आता मी विहानसाठी शिरा बनवते. ऑलरेडी रवा भाजून ठेवला आहे, त्यामुळे मला जास्त वेळ लागत नाही. तर इथे याला मी काहीतरी खेळायला देते आणि पटकन ह्याच्यासाठी शिरा बनवून घेते, कारण त्याला भूक लागलेली आहे, कारण सकाळी त्यानं लवकर खाल्ला होता. आणि आता थोडा वेळ खेळला की मग तो बरोबर शिरा वगैरे असं काहीतरी खातो तो. तर मी आता त्याला इथे खेळायला काहीतरी देऊन जाते खेळणी, आणि तोपर्यंत त्याच्यासाठी शिरा
आता मला बनाना शिरा बनवायचा आहे, त्यामुळे मी हा बनाना असं मॅश करून घेत आहे. तर हा बनाना मॅश झालेला आहे.
मी पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. गॅसवर मी आता कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मी थोडंसं तूप टाकत आहे. हा माझ्याकडे ऑलरेडी भाजलेला रवा आहे, तो मी 2 टेबलस्पून रवा घेत आहे. थोडंसं रवाने मी भाजून घेते. हा थोडासा भाजला की ह्याच्यामध्ये आपण मॅश केलेला बनाना टाकायचा आहे. परत हे एखादं जर मिनटं असं भाजून घ्यायचं. ही तुम्ही बघितलं असेल, ही ऑलरेडी मी ड्रायफ्रूटची पावडर बनवून ठेवलेली आहे. त्याच्यामधलं मी एवढी ही ड्रायफ्रूट पावडर टाकत आहे. जे मी गरम पाणी केलेलं आहे ते मी ह्याच्यामध्ये ॲड करते थोडं थोडं करून. ते छान शिजू द्यायचं. याची टेस्ट ना खूप छान लागते, जसं आपण प्रसादासाठी शिरा बनवतो ना तशी लागते. याच्यामध्ये विदाऊट शुगर आहे तरी पण खूप छान लागतो. आणि इथं बघा शिरा शिजत आहे. जर आपल्याला पातळ हवा असेल तर आपण असं पातळ पण करू शकतो किंवा घट्ट हवा असेल तर घट्ट करू शकतो. जसं की आपण तांदळाची वगैरे त्यांना खव बनवतो त्या कन्सिस्टन्सीमध्ये आपण बनवू शकतो. तर इथं मी आणि इथं पाहू शकता असा शिरा होतो, खूप छान लागतो. ऑलरेडी आपण त्याच्या बनाना टाकतो त्यामुळे त्याचा स्वीटनेसपणा वाढतो आणि ड्रायफ्रूट पावडर असते त्यामुळे साखरची बिलकुल जरूरत लागत नाही, तसाच तो खूप छान गोड लागतो. शिरा बनवून झालेला आहे. आणि हा बघा पडद्याच्या भोवती नुसता लोंबकळत असतो. किती जरी त्याला ओढून नेलं ना तरी तिथंच पडद्याच्या खालतीच तो लोंबकळत राहतो. त्याला काय आवडतं काय माहिती, किती वेळा तरी तिथून तो पडला आहे तरी पडद्याच्याच खालती त्याला लोंबकळायचं असतं. भाऊ आको काय आको आको पडशील पिलू, अशी मस्ती नाही करायची, गुड बॉय आहेस ना तू, पडशील. चल तिकडं चल, खाऊ खायला चल चल.
आणि इथं विहानचा असा शिरा तयार आहे. नॉर्मल गरम असतानाच मी त्याला भरून घेते. तर इथे मी त्याला शिरा भरवते. आणि हा टेस्टला आपण जरी खाल्ला ना तरी खूप छान लागतो हा. जे गोड कमी खातात ना त्यांनी खरंच असा शिरा बनवून खाल्ला ना खूप छान लागतो. म्हणजे ह्याच्यामध्ये साखरची पण जरूरत नाही, ऑलरेडी आपण जे बनाना टाकतो त्याच्यामुळे तो स्वीटनेस पण येतो. बिलो आणि ना माझी केस ओढून केसांची पूर्ण वाट लावून टाकलेली आहे. असं येतो आणि केस ओढतो, किती जरी बांधले तरी सोडून ओढून नुसता केस ओढून काढत असतो. आणि ना बरेच दिवस झाले ना बॅक पेन वगैरे खूप व्हायला लागलेलं आहे. तर त्याच्यासाठी मग नको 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 नको. हे बघा काढून बघा क्लिप घेतला होता त्यानं. काही केसामध्ये कानामध्ये घालायलाच देत नाही आहे बिलू. माझ्या केसातलं क्लचर काढून स्वतः खेळत बसलेला आहे. कानामध्ये आणि केसामध्ये काही घालायलाच देत नाही आहे. हा बस बस बस. केसामधील क्लचर किंवा मग कानातले असं काही विहान सध्या ठेवायला बघत नाही आहे तो. तर विहान आता घंटी घेऊन बसलेला आहे. तर सध्या काय होतं ना, 10 वेळेला विहान इकडं पळतो तिकडं पळतो, त्याच्या पाठीमागे त्याला 10 वेळेला उचलून आणून ठेवून ठेवून माझी तर पूर्ण कंबर जाते. आणि सध्या ना म्हणजे ऑलरेडी C-सेक्शन झाल्यामुळे ते बॅक पेन वगैरे सगळ्यांनाच होतं, पण मध्ये थोडं कमी होतं कारण मग खाण्यापिण्याकडे चांगलं लक्ष द्यायची मी. तर आता परत कसं बाळाच्या ह्याच्यामध्ये थोडंसं दुर्लक्ष होतंच मध्ये काही गोष्टींमुळे, तर परत माझं तेच झालेलं आहे आणि परत बॅक पेन वगैरे खूप व्हायला लागलेलं आहे. तर त्याच्यासाठी म्हटलं की थोडंसं नाही का मखाना आणि ड्रायफ्रूट पण आहे घरी आहे, तर त्याचे थोडेसे लाडू बनवते. कारण ह्याच्या अगोदर जेव्हा गावी होतं ना तेव्हा असं खाण्यामध्ये यायचं, त्यामुळे ते एवढं जाणवत नसायचं आणि गावी असल्यामुळे थोडंसं काम वगैरे कमी असायचं. तर आता मग हे काम आणि ह्याच्यामध्ये स्वतःकडे थोडंसं दुर्लक्ष होतं आहे असं मला वाटतं. तर मग परत ते आपलं स्वतःचे जे लाईफ असतं म्हणजे रुटीन असतं ते चालू करते मी. तर त्याच्यासाठी मग काही मी ड्रायफ्रूटचे लाडू बनवते. ते खूप खाणे महत्त्वाचं आहे, कारण आपल्याला आत्ता ह्याचे नाही पण नंतर त्याचे खूप असे परिणाम जाणवतात. कारण एवढं मग बॅक पेन हे ते सगळं बघावं पण लागतं बाळाचं, आणि दिवसभर घरी मग कोणी नसल्यामुळे तो 10 वेळेला पळतो, 10 वेळेला त्याला उचलून आणून ठेवावं लागतं. हे बदलतं वातावरण, कधी पाऊस कधी ऊन कधी मॉडेल असं होतं. कसं कसं व्हायचं ना, 4च्या किंवा 5च्या टायमिंगला मला थोडंसं म्हणजे चहा वगैरे पिऊ वाटायचं. आता घरी मग असल्यामुळे ते थोडंसं पिऊ वाटतं. मग आता मला तो पूर्णच कमी करायचा आहे, 4च्या पण टायमिंगचा पूर्णच कमी करायचा आहे. त्यामुळे म्हटलं की हे लाडू बनवते. जेव्हा कधी असं वाटेल की मला थोडंसं चहा प्यावंसं वाटतं तेव्हा एखादा तर दिवसातून एखादा तर लाडू खाल्ला की मग थोडंसं त्या टायमिंगचा चहा माझा कमी होईल. आणि मग आणि मेन म्हणजे त्याच्यामध्ये हेल्दी असल्यामुळे ते आपल्या शरीरामध्ये काहीतरी हेल्दी पण जाईल, तर त्याच्यासाठी म्हणून मग मला बनवायचं आहे. त्याच्यासाठी मी ऑलरेडी खोबरं वगैरे किसून ठेवलेलं आहे, पण आता मला जर विहान आज बनवायला दिला तर मी आज नक्की बनवते, कारण आज उद्या करत 8 दिवस गेलेले आहेत, मी बनवलंच नाही आहे. तर आज नक्की बनवते, ट्राय करते, ॲटलिस्ट होऊन जाईल. जास्त वेळ नाही लागणार, पण बनवते बनवते म्हणण्यामध्येच वेळ निघून जातो. तर ड्रायफ्रूटचे लाडू बनवण्यासाठी मग मी इथं मखाना घेतले, थोडेसे खजूर आहे ते बारीक करून घेतले आहे, ते तीळ घेतलेले आहेत, बदाम आहेत, काजू थोडेसे, काळे मनुके थोडेसे घेतले, त्यामुळे थोडंसं सगळं घेतलं आहे. अक्रोड आहे थोडंसं आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स बारीक करून घेतलेले आहेत. आणि इथं मी काळा गूळ घेतलेला आहे आणि खोबरं किसून घेतलेलं आहे. तर हे सगळं मी आता छान भाजून घेते मंद आचेवर. तर सगळ्यात अगोदर मी मखाना भाजून घेते. तर इथं मखाना छान भाजून घेतलेला आहे, मी काढून घेते. फ्रूट्स आहेत ते मी ड्राय रोस्ट करून घेते. आता मी इथं सुकं खोबरं घेतलेलं आहे, हे खूप छान आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. ॲक्च्युली सुक्या खोबऱ्यामुळे काय होतं, आपल्या शरीरातील जे कोलेस्ट्रॉल असते ना ते वाढते, तसं डोळ्यांचा थकवा कमी होतो. स्पून मी तूप घेते आणि बाकीचे जे बारीक केलेले ड्रायफ्रूट्स आहेत ते मी याच्यामध्ये छान भाजून घेते. आता इथे बारीक केलेले ड्रायफ्रूट्स घेते मी आणि काळे मनुके आणि थोडेसे नॉर्मल मनुके आहेत आणि हे छान तुपामध्ये भाजून घेते. आता हे मखाना आणि खोबरं हे छान मी मिक्सरला बारीक करून घेते. तर इथं हा मखाना बारीक करून घेतलेला आहे मी. तर खोबरं मी थोडंसं जाडसर असं बारीक करून घेतलेलं आहे. आता इथे हे ड्रायफ्रूट्स पण मी बारीक करून घेतलेले आहे. तूप घेत आहे आणि आता मी हा बारीक केलेला गूळ घालत आहे. तर इथं आता हा गुळाचा पाक झालेला आहे. तर मी हे ड्रायफ्रूट्स जे बारीक केलेले आहेत ते ह्याच्यामध्ये मी घालून घेते. आणि इथं मी बारीक केलेली वेलची आणि साखर आहे ती घालते आणि हे कापलेले ड्रायफ्रूट्स. आता इथं मी एका बुट्टीमध्ये काढून घेतलं आहे. ते गरम असतानाच मी याचे लाडू बनवून घेते.
तर हे बघा, इथे असं मी हा लाडू बनवला. आता बाकीचे पण सगळे मी ह्या साईजचे बनवून घेते. आणि हे बघा, मी ते असे सगळे लाडू वळून घेतलेले आहेत. खूप छान झाले टेस्टला पण आणि दिसायला तरी खूप छान दिसत आहे. त्याचबरोबर त्याची टेस्ट पण खूप छान झाली. आणि जेव्हा आपण गरम गरम असतानाच ते वळून घेतले ना की खूप छान वळतात पण. अचानक कुकर म्हणजे उडाला. तर विहान नशीब तो बाहेरच्या रूममध्ये होता, तर त्यामुळे, नाहीतर तो नेहमी तिथंच खेळत असतो. आणि हे असं झाकण सगळं उडून बाहेर पडलं, त्यामुळे सगळे फुटलेलं आहे बघा. आणि तर आपण नेहमी ना असं कुकर वगैरे काय लावताना काळजी घेतली पाहिजेत. पण माझ्याकडनं काय झालं, वेळ झालेला म्हणून मी पटकन कुकर लावलं आणि त्याच्यामधलं ओपन भात काढून साईडला घेतलं आणि परत झाकण मी त्याच्यावर ठेवलं. मे बी मला असं वाटतं की ते त्याच्यामध्ये हवा पकडून ते कुकर उडलेलं आहे झाकण. तर आता मी हे त्याचं जे सगळं तुटलेलं आहे ते लावून ते करून मला परत उद्या सकाळी लावताना अवघड होईल म्हणून.